सुनेत्रा पवारांसाठी काटेवाडीतील सरपंच आणि ग्रामस्थ एकवटलेले आहेत. सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्यसभेवर नियुक्ती करून मंत्रिपद देण्याची मागणी आहे सुनेत्रा पवारांची, त्यामुळे आता राज्यसभेवर वर्णी लागणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
काटेवाडी ग्रामस्थ, सरपंच, सदस्य व सर्व काटेवाडी ग्रामस्थ यांनी सर्वांनी मते एक ठराव मान्य केलेला आहे की आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी यांना राज्यसभेवरती पाठवून आणि त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळावं असं पूर्ण ग्रामस्थांची इच्छा आहे. कारण पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा यांना कार्यकर्त्यांना पाठबळ मिळण्यासाठी आमच्या सर्व काटेवाडी ग्रामस्थांची मागणी आहे की आदरणीय वणी साहेबांना राज्यसभेवरती खासदारकी मिळावी. यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी सह्यांची मोहीम आणि आदरणीय दादांना ही मागणी केलेली आहे. तरी आम्ही तुम्ही पहा सर्वांनी सह्या केलेल्या आहेत.
तर याबाबत अधिक बोलण्यासाठी तर आपण बघतोय सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्या प्रकारचं नियुक्ती पत्र देखील या कार्यकर्त्यांनी आणलेलं आहे. काटेवाडीतील ग्रामस्थ आणि सरपंच एकवटलेले आहेत. सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर वर्णी लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयकुमार, बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता, मात्र त्यांना आता थेट राज्यसभेवर पाठवावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येते.
नक्कीच आज उपमुख्यमंत्री अजित पवारांचे जे गाव आहे काटेवाडी, तेथील जे सर्व ग्रामस्थ एकवटलेले आहेत. पालखी कट्टा जिथे आहे तिथं सर्व ग्रामस्थ एकवटले. यावेळी ग्रामस्थांकडून सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवरती घ्यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि हे जे गाव आहे, जे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे जे गाव आहे, या गावातून देखील सुनेत्रा पवारांना लीड मिळलं होतं, परंतु तिथं बारामती शहरातून सुप्रिया सुळेंना लीड मिळाल्यामुळं तिथं कुठेतरी अजित पवारांनी नाराजी वर्तवली होती. आणि आता कार्यकर्त्यांनी कुठेतरी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती घ्यावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे कुठे कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवरती काम करायला बळ मिळेल अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे.
नक्कीच जयकुमार, तर आता या कार्यकर्त्यांनी केलेल्या मागणीची दखल घेतली जाते का याकडे सर्वांचंच लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.